नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे, तो मिळाला आहे नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील आज जळगाव या ठिकाणी नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर शहरांचा विचार जर केला तर सर्व ठिकाणी आज चांगला बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे शहर आहे, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्व ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव. आपण काही गेल्या दिवसामध्ये सांगितलं होतं की हरभरा नऊ हजाराच्या पार जाणार, त्याच पद्धतीने आज हरभरा नऊ हजार सहाशे रुपये गेलेला आहे. अमरावती चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये बाजारभाव. प्रति क्विंटल बाजारभाव आहे पन्नास ते बावन्न रुपये प्रति किलो. अमरावतीमध्ये उच्चांकी आवक दर दिवस येत असते. आजच्या मितीला आवक आहे चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील मार्केट जर महत्त्वाचं बघितलं तर अमरावती मार्केट हा सर्वात टॉप महाराष्ट्रात म्हणता येईल. आवकच्या दृष्टीने सर्वात जास्त आवक अमरावतीमध्ये असते. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याच्यामध्ये बघा एकूण आवक आलेली आहे बावीसशे बहात्तर रुपये क्विंटल. आणि हे मार्केट जे आहे अकोला मार्केट चार हजार पाचशे ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. अकोलाचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव आहे पाच हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे उमरेड, तीन हजार क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे उमरेडचा एक्कावन्न ते त्रेपन्न रुपये प्रति किलो या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर उमरेडचा विचार जर केला तर आवक या ठिकाणी आज चांगली बघायला मिळते. त्यानंतर पुढील बाजारभाव हिंगोली. हिंगोलीमध्ये एक हजार क्विंटल आवक आली आहे. एकोणपन्नासशे ते चोपन्न डबल झिरो बाजारभाव आहे. चार हजार नऊशे ते पाच हजार चारशे सर्वात जास्त बाजारभाव जो आहे पाच हजार चारशे. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे जळगाव. महाराष्ट्रात सर्वात उच्चांकी बाजारभाव जळगाव या शहरामध्ये मिळाला आहे. सतरा क्विंटल आवक आलेली आहे. नऊ हजार पाचशे ते नऊ हजार सहाशे रुपये काबुली चना या हरभरा जातीला मिळाला आहे. मलकापूर एकोणतीसशे एकोणऐंशी, चार हजार नऊशे ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर शहरामध्ये आज बघायला मिळतो. महाराष्ट्रातील मलकापूर हे मार्केट हरभऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. इतर महत्त्वाच्या शिक्का ठिकाणी पुणे आठ हजार तीनशे, सिल्लोड पाच हजार शंभर, भोकर पाच शंभर, हिंगोली पाच चारशे, जळगाव सहा चारशे. त्यानंतर जळगाव चाफा पाच हजार तीनशे पन्नास, जळगाव म्हसावद पाच दोनशे, चिखली पाच तीनशे, शेवगाव पाच शंभर, हिंगोली खानेगाव नाका पाच शंभर, बीड पाच दोनशे, जळगाव म्हसावद पाच हजार, जळगाव आठ हजार, लातूर परतूर पाच हजार, तुळजापूर पाच शंभर, यवतमाळ सहा हजार. प्रत्येक ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळा बाजारभाव आहे. शेवगाव पाच शंभर, मुरुम पाच चारशे, उमरेड पाच सहाशे, भद्रावती पाच हजार, अकोला पाच चारशे, अमरावती पाच दोनशे, त्याचबरोबर यवतमाळ पाच हजार दोनशे पंच्याहत्तर, महाराष्ट्रात अंबड पाच शंभर, परतूर पाच दोनशे, मनवत पाच दोनशे, देऊळगाव राजा पाच हजार, मेहकर पाच शंभर, नांदगाव पाच तीनशे, तासगाव पाच पाचशे, पाथरी पाच शंभर, घाटंजी. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. लाल हरभरा आणि काबुली हरभरा असा दोन जातीचा हरभरा आहे. लाल हरभरा पाच हजार ते सहा हजार आहे, तर काबुली आठ हजार नऊ हजारपर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसात अजून हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.